नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 6 जून शुक्रवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. महायुती सरकार पुन्हा सत्तेत आल्यानंतर सरकारनं बोगस लाडक्या बहिणींना अपात्र करण्याचा सपाटाच लावला. त्यातच आता मे महिना उलटून गेला, तरीही लाडक्या बहिणींच्या खात्यात 1,500चा हप्ता जमा झाला नाही. त्यामुळे मेचा हप्ता मिळणार की नाही या चिंतेनं लाडक्या बहिणींना ग्रासलं असतानाच खुद्द महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरेंनी लाडक्या बहिणींना खुशखबर दिली आहे. तसेच आधार लिंक असलेल्या बँक खात्यात लाडकीचे पैसे जमा होणार आहेत. मे महिन्याचा हप्ता वितरणाची प्रक्रिया सुरू झाली आहे. आधार लिंक असलेल्या बँक खात्यात आजपासून हप्ता जमा होणार आहे.
संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी 2.30 लाख महिला अपात्र ठरल्या आहेत.
ladakibahin योजनेची दमदार वाटचाल सुरू राहणार. राज्य सरकारने अर्जाची काटेकोर पडताळणी सुरू केली आहे.
वय 65 वर्षाहून अधिक असल्याने 1.10 लाख महिला अपात्र ठरल्या आहेत.
आतापर्यंत विविध जिल्ह्यात लाखो अर्ज अपात्र ठरविण्यात आलेत.
चार चाकी वाहनं असल्यामुळे 1.60 लाख महिला अपात्र.
ही संख्या 50 लाखांच्या घरात जाण्याची चर्चा आहे. ठरल्या आहेत. नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी असल्याने 7.70 लाख महिला अपात्र ठरल्या आहेत. सरकारी सेवेत कार्यरत असल्याने 2652 महिला अपात्र ठरल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. किल्ले रायगडावर 6 जून रोजी तारखेनुसार शिवराज्याभिषेक सोहळा साजरा केला जाणार आहे. या सोहळ्यासाठी राज्यभरातून 1.5 लाख शिवभक्त गडावर दाखल होण्याची शक्यता आहे. ही बाब लक्षात घेऊन रायगड जिल्हा प्रशासनाने शिवभक्तांच्या जेवणासाठी 5000 किलो तांदूळ आणि 1 लाख पाण्याच्या बाटल्या उपलब्ध करून दिल्या आहेत. गडावर 15 बेडचे रुग्णालय तर पाचाड येथे 5 बेडचा अतिदक्षता विभाग कार्यान्वित करण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र सरकारकडून एका नवीन योजनेची घोषणा करण्यात आली आहे. ती योजना अशी की सरकारी शाळेच्या विद्यार्थ्यांना इयत्ता पहिलीपासून बेसिक मिलिटरी ट्रेनिंग देण्यात येणार आहे. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी नाशिकमध्ये आयोजित एका कार्यक्रमात ही माहिती दिली. या उपक्रमाचे उद्दिष्ट लहानपणापासूनच मुलांमध्ये देशभक्ती, शिस्त आणि राष्ट्रप्रेम ही भावना विकसित करणे आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बस प्रवासासह स्थानकावर चोरी, महिला व मुलींची छेडछाड करणाऱ्यांवर पुणे पोलिसांची आता करडी नजर राहणार आहे. त्यासाठी पुणे पोलिसांकडून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली पोलीस पथकाचा फौजफाटा नेमण्यात आला आहे. यापुढे बस प्रवासात छेडछाड, अश्लील हावभाव करणारे आणि घाणेरडे मजकूर लिहिणाऱ्या भामट्यांसह चोरट्यांना दणका बसणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ST बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी खुशखबर आहे. ग्रामीण भागातील नागरिकांना आरामदायी प्रवास करता यावा यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या ताफ्यात पुढील 2 वर्षात 25,000 इलेक्ट्रिक बस दाखल होणार आहेत. या बस EV trans private limited कंपनीकडून भाडेतत्वावर घेतल्या जाणार असून त्यामुळे ग्रामीण आणि शहरी भागातील प्रवासी वाहतुकीला चालना मिळेल. या निर्णयामुळे इंधन खर्च कमी होईल आणि पर्यावरणाचे रक्षण होण्यासही मदत होईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्र सरकारने प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत महाराष्ट्राच्या ग्रामीण भागासाठी 30 लाख घरकुलांचे उद्दिष्ट मंजूर केले आहे. राज्यातील प्रत्येकाला हक्काचे घर देण्यात येईल. या माध्यमातून ग्रामीण भागात 80,000 कोटींची गुंतवणूक होणार असून प्रत्येकाला घर देणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य असेल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे.